इनर व्हील क्लब, दिग्रस येथे जिल्हाध्यक्ष जयश्री पोफळे यांचे शानदार स्वागत. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इनर व्हील क्लब, दिग्रसच्या अध्यक्षा शाहीन दोसानी यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष जयश्री फोप पोफळे मॅडम यांचा दौरा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन आयुष्यमान हॉल, दिग्रस येथे करण्यात आले होते, ज्याची सोय क्लबच्या खजिनदार उज्ज्वला मणकर यांनी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुचिता तुंडलवार यांनी केले. स्वागत समारंभाची सुरुवात आकर्षक नृत्याने झाली, ज्यामध्ये क्लबच्या सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्यानंतर क्लबच्या विविध प्रकल्पांमध्ये उल्लेखनीय योगदान दिलेल्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. विशेषतः उज्ज्वला मणकर यांच्या हरसूल वृद्धाश्रमात आयोजित नेत्र तपासणी शिबिरानंतर जिल्हाध्यक्ष जयश्री पोफळे मॅडम यांनी पंधरा ज्येष्ठ नागरिकांना मोफत चष्मे वितरित केले. हा उपक्रम समाजातील ज्येष्ठ नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला. कार्यक्रमात अध्यक्ष शाहीन दोसाणे, सचिव शीतल पाटील, खजिनदार उज्ज्वला मणकर, C C Manju Banginwar, I S O Mayuri Chavan, उपाध्यक्ष doctor Parinita Asegaonkar, C C C Hema Agarwal, charter अध्यक्ष डॉक्टर शोभा भोंगाडे आणि जिल्हाध्यक्ष जयश्री पोफळे मॅडम यांनी सदन यांनी सदस्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. तर दिग्रस क्लबने आतापर्यंत बावीस विविध समाजसेवी प्रकल्प यशस्वीपणे राबवले आहेत, ज्यामुळे इनर व्हीलचे कार्य दिग्रसच्या प्रत्येक भागात पोहोचले आहे.